शीतल दौलत गाडवे, ढोकीबीट येथून मी कार्यकर्ते आहे, अंगणवाडी कार्यकर्ते. आज मी ट्रेनिंगला इथं कार्यक्षमता विकास ह्या विषयाचं ट्रेनिंग घेतलं. सरांनी खूप आम्हाला ह्या मार्फत नॉलेज दिलं की मुलांतल्या कार्यक्षमता कशा वाढवायच्या आणि त्याचं मूळ काय आहे, तर त्याचा विकास कसा करायचा, त्या गोष्टीचं आम्हाला ट्रेनिंग भेटलं आहे. त्याच्यामधून आम्हाला असं समजलं की लहान मुलांच्या आपल्याला जर विकास करायचा असला तर त्यांचा भावनिक विकास झाला पाहिजे. तसेच मग मेंदूचे तीन प्रकार पडतात. त्याच्यामध्ये एक बाह्य मेंदू, मध्यम मेंदू आणि छोटा मेंदू. तर मध्यम मेंदू हा भावनिक विकासाविषयी आपल्याला विकास होतो हे आम्हाला समजलं आजच्या ट्रेनिंगमधून. आणि लहान मेंदूमधून ज्या क्रियावर कंट्रोल करायचं असतं शिशु, ह्या गोष्टीचं आम्हाला ज्ञान मिळालं. आणि बाह्य मेंदू हा विचारशक्तीशी कार्यरत आहे, तिथून आपल्याला विचार मिळतात. तर ह्या ट्रेनिंगमधून आम्हाला असं समजलं की आपण ज्यावेळेस लहान मुलांना शिकवतो त्यावेळेस आपण त्यांच्या भावनेचा विकास केला पाहिजे.
आजच्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून आपल्याला एवढं ज्ञान मिळालं, तर आपण विद्यार्थ्यांना कसं सांगितलं की ते लहान लहान मुलं असते त्यांना समजेल अशा भाषेमध्ये कसं सांगणार तुम्ही?
आम्ही मुलांना गाणे, खेळ, गोष्टी ह्या गोष्टीतून मुलांचा भावनिक विकास करणार. त्याच्यामध्ये आमच्या ह्याच्या ट्रेनिंगमध्ये काही खेळ पण घेण्यात आले, काही गाणे पण आम्हाला शिकवण्यात आले. आम्ही त्याचा उपयोग करू.
देशमुख, सध्या CDPO म्हणून धाराशिव प्रकल्पामध्ये काम करते. आज आम्हाला कैवल्य एज्युकेशन फाउंडेशन पिरामलतर्फे क्षमतावृद्धी ह्याचं प्रशिक्षण देण्याचं चालू आहे. त्याचे प्रशिक्षक आहेत प्रवीण गुरव आणि त्यांनी आम्हाला एवढं सुंदर प्रशिक्षण देत आहेत की जेपर्यंत आत्तापर्यंत आम्हाला त्याची माहिती नव्हती. आणि आता नवीन प्रशिक्षण असं आहे की बालकांचा जो मेंदूचा विकास होतो त्यासाठी आहाराची किती आवश्यकता आहे. आणि मेंदूमध्ये तीन प्रकार आहेत, एक वैचारिक मेंदू, एक भावनिक मेंदू आणि एक सरपटणारा मेंदू. मग कुठल्या मेंदू कोणतं काम करतो हे आम्हाला त्यांनी एवढं सुंदरपणे सांगितलेलं आहे की आणि आपल्याला आपण फक्त विचार करत होतो किंवा भावनिक असं शब्द वापरत होतो, परंतु कुठला मेंदू ॲक्टिव्ह झाल्यानंतर व्यक्ती ती कृती करते. आणि ह्याच्यानंतर आम्ही फील्डवरती हे सेविकेंना ह्याचं प्रशिक्षण देणार आहेत आणि सेविका ह्या मातांना ते सांगण्यासाठी खूप आम्हाला त्याचा उपयोग होणार आहे. म्हणजे बालकाचा विकास घडवून आणण्यासाठी भावनिक विकास हे किती महत्त्वाचा आहे, त्यासाठी आहार किती महत्त्वाचा आहे. डायरेक्ट आपल्या पोटाचा म्हणजे ज्याला सरांनी सांगितलं की गट, त्याचा आपल्या मेंदूचा आणि त्याचा किती संबंध, जवळचा संबंध आहे. आपण काय करतो, एखादी व्यक्ती जर जेवायला बसली तर नाही नाही शांतपणे तुम्ही जेवा, हा प्रत्येक व्यक्ती आपल्या संस्कृतीचा एक भाग आहे. ते का जेवायचं तसं? कारण आपल्या विचाराचा, आपल्या भावनेचा, आपल्या मेंदूचा डायरेक्ट आपल्या पचनाशी संबंध आहे. जर तो त्यांनी एवढा सुंदर रीतीने आम्हाला समजून सांगितलेला आहे. आणि त्यांचा स्टाफ जो आहे, कैवल्य हे ज्याचे आयोजक आहेत, कैवल्य एज्युकेशन फाउंडेशनचे सर्व कर्मचारी एवढे हंबल आहेत, एवढे नम्र आहेत. त्यांनी खूप आम्हाला अक्षरशः आम्ही कुठंतरी दुसऱ्या ठिकाणी आलो का असं वाटलं, एवढे आम्हाला नम्रपणे त्यांनी आम्हाला रिसीव केलं, आम्हाला ट्रीटमेंट चांगली दिली. त्यांचं साहित्य पण खूप चांगलं आहे आणि मार्गदर्शन तर आम्हाला खूप छान लाभलेलं आहे.
आता हे जिल्ह्यातील बालकांना याचा कसा उपयोग होईल?
हां, तर आम्ही आता मी CDPO म्हणून काम करते आणि पर्यवेक्षिका म्हणून पण काम करते. तर माझं हे कर्तव्य आहे की हे प्रशिक्षण घेऊन गेल्यानंतर मी माझ्या सेविकेंना प्रशिक्षण देणार आणि त्या माता बैठकीमध्ये त्या मातेला समजून सांगणार की बालकाची क्षमता वृद्धिंगत करण्यासाठी ह्याच्यामध्ये सेविकेची क्षमता वृद्धिंगत होते, सुपरवायझरची होते. मग बालकाचा विकास घडवून आणण्यासाठी ह्या प्रशिक्षणाचा आम्हाला खूप उपयोग होणार आहे. फक्त आपण आजपर्यंत वाढ आणि विकास, तर वाढ म्हणजे त्याचा आहार आणि त्याचे वजन, उंची ह्याच्याकडं लक्ष होतं, पण त्याचा मेंदूचा विकास करण्यासाठी आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टी आवश्यक आहेत. आणि आपण निपुण भारत आपला म्हणजे त्याच्या अंतर्गत आपण काम करतो आहे, तर परिपूर्ण व्यक्ती पर्सनॅलिटी ते घडवण्यासाठी फक्त हुशार असून चालत नाही किंवा अभ्यासामध्ये खूप मार्क्स मिळाले म्हणजे तो परिपूर्ण नाही, तो तो सर्वांगीण त्याचा विकास झाला पाहिजे. परिपूर्ण व्यक्ती कसा बनवायचा ह्यासाठी ह्या प्रशिक्षणाचा आम्हाला खूप खूप उपयोग होणार आहे.
म्हणजे जिल्ह्यातील माता बालकांची बैठक घेणार काय पुढे?
हो, मातांची बैठक असणं आमचे प्रत्येक गरोदर माता, स्तनदा माता, किशोरवयीन मुली, परत 6 महिने ते 3 वर्षाचे असे गट आहेत महिलांचे. त्या महिलांचे आमचे CBE कार्यक्रम असतो, त्या कार्यक्रमामध्ये ह्या बैठका ह्यांच्या रेग्युलर काम आहे आमचं, ते महिन्यातून 2 वेळेस असते. त्या बैठकीमध्ये सेविका ह्या मातांना सांगणार आहेत की हे प्रशिक्षण घेऊन गेल्यानंतर एक वेगळं प्रशिक्षण आहे, नाविन्यपूर्ण प्रशिक्षण आहे आणि त्या माता सक्षम करण्यासाठी त्यांनी त्यांच्या बाळाचं संगोपन करण्यासाठी कुठल्या कुठल्या गोष्टीची आवश्यकता आहे, त्यांच्या आहाराबरोबर त्यांच्या भावनेचा कसा विकास केला पाहिजे, त्यांच्याशी आपण बालकाबरोबर आईवडील वागत असताना किंवा घरातले व्यक्ती त्यांच्याशी वागत असताना त्यांच्या भावनेचा आपण किती विचार केला पाहिजे, कारण ते लहानपणी ज्या त्या बालकावरती ज्या गोष्टी बिंबतात ते शेवटपर्यंत राहत असतात. त्यासाठी त्या आपण किती एकदम माइल्ड म्हणजे ते संवेदनक्षम राहून आपण बालकाचा कसा विकास केला पाहिजे हे ह्याच्यातून आम्हाला खूप चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन सरांनी केलेलं आहे.